काम कर.
पडलास मग. Happy Holi.
Happy Holi, bye bye, tata.
Bye bye direct लगेच बोल happy Holi.
Happy Holi.
Happy Holi कर.
Happy Holi.
Colour नाही कोण लावलाय शेळीला.
Hello hello hello.
हे काय आहे बघ.
मम्मी तुझ्या.
इकडे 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 दाखव. लो या बघूया आपण, बघूया कसं आलं, बघूया की पटकन.
Hello guys.
Hello guys, तर आमच्या रुद्राला गिफ्ट घेतलं मी छानसं.
आणि गडे लागतात आणि मी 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 कना शाळेत गेलतो रंगपंचमीचं घेऊन आणि ती लावून आलोय शाळेत सगळ्यांना.
पाहिजे.
आणि मला इथं होटला लागले.
कसं लागलं?
हे तुला नाही लावलं?
मला आणते मी.
कधी लावलं?
कचरा आणते मी, कचरा कचरा.
कचरा. माझं
इकडं पडल ती, तसं उड्या मारायचं नाही ते बावलट.
मी कापणार माझे.
जगण्याची आशा, मनाची आशा, तुला बोलता एकदा समजून घे. तर रुद्राला घड्याळ नाही, अरे थांब, परत रिटर्न केला तर काय प्रॉब्लेम असेल तर इकडंच इकडंच, तिकडे जाऊ नको.
मी करणार.
अजून आपली आंघोळ करायची.
थांब, मी काढ.
अरे अरे अरे. लय मोठा आहे. अगं नीट रुद्र. अरे अरे अरे, लय मोठा आहे पण.
असं नाही, छोटा आहे, मोठा आहे. लाईट लागते.
तर घड्याळ आलेला आहे रुद्राला आणि रुद्र पण लय मोठा.
चार्जिंग आहे का?
चार्जर नसते त्याला, सेल असतो ते. दाखव.
नको. आर्मीच आहे रुद्रांचा, आर्मीच जाणार आहे ना, त्यामुळे आर्मीचा येत. लय मोठा आहे. थांब, तेवढाच असतंय ती. तुला सांगितलेलं मी मोठाच येणार म्हणून.
असं दे.
हॅप्पी हॅप्पी काय रुद्र? हॅप्पी. थांब की, तसं नाही ते. थांब, पप्पांना व्यवस्थित लावलं तर काय
असं दे, असंच असतं.
काय मग आता ठेवायचं, बाहेर जाताना घालायचं. जरा मोठा आहे, मोठा आलाय रुद्र.
किती वाजले?
10 वाजले. चला तर आमच्या रुद्राचा.
त्या
अरे, लाईट कशी लागते? तू कुठलं बटन दाबलंस?
हो.
हा, तर लाईटीच आहे, लाईट पण पडते की नाही?
अंधार.
अंधार. तर चला, आमच्या रुद्राचा गिफ्ट पण आलेला आहे.
यो बंद. वाजता ही टिक टिक करते ही वाला.
वाजते. डिझाईन छान आहे.
हे काढ.
पप्पांना दाखव. थांब की, कसं पण नाही करायचं रुद्र.
काढ.
सही सही. चपाती बघते, चपाती. डबा खाल्लास का? काढ ते कसं काढ ह्या हाताने. रुद्रला घड्याळ मोठा झालाय खरं. त्याला सांगितलेलं तर नाही ऐकत नव्हता, रडत होता. मग त्याला हा ऑनलाईन घड्याळ मागवलाय.
थांब, मला येते काढ. Bye bye.
डब्बा बघ, पिशवीला पण रंगवून आणलीस रे. डब्बा संपवलास की नाही?
मला येते काढ.
पिशवी धुतली पाहिजे आता. घाण केलीस का?
काढलं मी.
ठेव पिशवी.
तुला कवा लावलंय रे?
मी घालू काय? मला लाड नाही करत.
नको.
अहो, नाही घालत मी. ते मोठं आहे बाबा ते.
माझं आहे.
तुझाच आहे, माझा नाही.
मम्मी, मी तुला नेलपेंट काढतो बाहेर दे.
पप्पा घालेल, पप्पा.
ना माझ्या नाही घड्याळ नको.
तुझाच आहे, पप्पाचा आहे.
पप्पा नाही आर्मीचं. काका आहे मी. मी काका आहे, काका. आर्मीचे काका.
नेलपेंट दे, नेलपेंट नाही.
सही करायचं.
सयू नाही, ती लहान आहे. केमिकल असते त्यात, केमिकल असते.
ए, थांब. सही हात बोल दे. ए, मी ये ये, काही नाही करत.
ए, नाही नाही.
इकडे. हॅपी होली.
का? हॅपी होली.
ऑलरेडी आहे दादा.